अशोक वामनराव येरेकर यांच्या 57व्या वाढदिवसानिमित्त बुद्धलेणी परिसरात 100 वटवृक्ष लावण्याचा संकल्प भंते विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनानुसार बुद्धलेणी परिसरात आज संपन्न झाला. यावेळी अशोक येरेकर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आशिष देण्याकरिता त्यांचे मित्रपरिवार यांच्यासह अनेक भंतेजी बुद्धलेणी परिसरात उपस्थित होते.
बऱ्याच भीमसैनिकांनी अशी मला धारणा आहे.
आता ते कसं ऑफिसर असल्यामुळे बोलता येत नाही.
त्यामुळे तुम्ही
चला येऊ मग सर.
येस.
जय भीम, जय भीम. हां, एक 12-1 वाजता या ना ऑफिसला. अरे घ्या.
सन्माननीय अशोकजी येरेकर साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धलेणी येथे भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस साजरा करण्यापाठीमागचा हेतू हा होता की आज त्यांनी बुद्धलेणी येथे 100 बोधिवृक्षाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्याचा संकल्प सोडला. आज आपण बघतोय की जागतिक स्तरावर अतिशय उष्णता निर्माण झालेली आहे, ग्लोबल वॉर्मिंग झालेली आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या देशाला 500 कोटी झाडांची गरज असल्या कारणानं आपण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज 100 झाड या ठिकाणी लावून तो उपक्रम आपण राबवत आहोत आणि या झाडांचा निश्चितच ऑक्सिजनचा उपयोग आपल्या सगळ्या संपूर्ण शहरवासियांना होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
म्हणे बुद्धलेणीवर 100 झाडांचं आज 100 बोधी वृक्षांचं आज वृक्षारोपण करत आहोत आणि या लेणीवर दिवसभर खूप लोक येत राहतात, हजारांनो लोक येत राहतात. सर्व लोकांना बोधिवृक्ष हा 24 तास ऑक्सिजन देतो, त्यामुळे सर्व लोकांना चांगल्या प्रकारे ऑक्सिजन मिळावा ह्या हेतूने भंतेजींनी हा उपक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्त आम्ही आज ह्या बोधिवृक्षाचं वृक्षारोपण करत आहोत.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
सर्व नागरिकांना असं आवाहन करते की ज्यांनी ज्यांना इच्छा असेल त्या सर्वांनी त्यांच्या माता पिता, त्यांच्या गेलेल्या लोकांच्या नावाने इथे आणून बोधिवृक्ष लावावं आणि त्याचं संगोपन करावं, अशी माझी सर्वांना माझ्याकडून सर्वांना आव्हान आहे.
आपलं नाव?
माझं नाव मिसेस कल्पना ईश्वरचंद्र कावरे.
सर्वांना सप्रेम जय भीम.
जय भीम.
आदरणीय भंते विश्वनानंद बोधी यांनी मला काल फोन केला आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त या बुद्धलेणी परिसरामध्ये बोधिवृक्ष लावा असा आदेश दिल्याप्रमाणे आज माझा 57वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त भिक्खू संघ उपस्थित होता आणि उपासक आणि उपासिकासुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
या ठिकाणी आज आम्ही संकल्प केल्याप्रमाणे 100 बोधिवृक्ष लावत आहोत. बोधिवृक्षाचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे की बोधिवृक्ष हा 24 तास ऑक्सिजन सोडतो, त्यामुळं इथलं वातावरण अतिशय पवित्र आणि शुद्ध होतं. तर हे जे काही एरिया आहे, हा जो काही परिसर आहे, हा यावर्षी आम्ही 100 झाडांनी सुशोभित करून इथून पुढं दरवर्षी या झाडाच्या संख्येमध्ये वाढ होऊन हा पूर्ण परिसर बोधिवृक्षा लावून बुद्धमय करण्याचा आमचा प्रयत्न आहे, मानस आहे. या प्रयत्नात सगळ्या उपासक उपासिकांनी आणि बौद्धजनांनी मदत करावी, मी असा या ठिकाणी आवाहन करतो. आणि या बोधिवृक्षाचा वापर, उपयोग आपल्या जीवनामध्ये करावा. बोधिवृक्षाखाली तथागतांना बोधी प्राप्त झालेली आहे. आपण सुद्धा या बोधिवृक्षाखाली बसून मेडिटेशन करून याचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सिद्धार्थ गौतमानी या असंख्य झाडापैकी पिंपळाचं झाड निवडण्याचं एकमेव कारण आहे. कारण आयुर्वेदामध्ये पिंपळाच्या झाडाचं महत्त्व अतिशय उच्च असं महत्त्व आहे की या पिंपळाचे पानं, पिंपळाचं मूळ, पिंपळाचं खोड, पिंपळाची साल ह्या मानवाच्या सर्व औषधाचा गुणधर्म यामध्ये सामावलेला आहे. आणि दिवस आणि रात्र ऑक्सिजन देत असल्यामुळे पिंपळाचं झाड हे अतिशय गुणकारी असं झाड आहे. आणि म्हणून सिद्धार्थ गौतम हे प्रचंड ज्ञानाने उच्च असल्यामुळे सगळ्या झाडाचं, कुठल्या झाडाचा स्वीकार न करता फक्त पिंपळाचं झाड त्यांनी स्वीकारलं आणि त्यांना संबोधी प्राप्त झाल्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली या झाडाचं नाव बोधी वृक्ष असं जाहीर झालं. संपूर्ण जगामध्ये आता पिंपळाच्या झाडाला बोधिवृक्ष असं संबोधतात. तर बुद्धगयेमध्ये हा बोधिवृक्ष खूप मोठी प्रेरणा आजही बुद्धत्वाची साक्ष देत आहे. आजही बोधिवृक्षाखाली संपूर्ण जगातील लोक येतात, भक्तिभावाने नमन करतात की सिद्धार्थ गौतमाच्या संबोधी प्राप्तीचा साक्षीदार आज उपस्थित आहे, तो म्हणजे बोधिवृक्ष. आणि म्हणून बुद्धलेणीवर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना प्रेरणा मिळावी त्यासाठी बुद्धलेणीवर संपूर्ण या 100 एकर जमिनीमध्ये बोधिवृक्षाचे झाडं लावून ऑक्सिजन ऊर्जाभूमी तयार होत आहे. तरी सर्व उपासकांना आव्हान आहे की आपण आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ आणि आपल्या पुण्यकर्मार्थ एक एक दोन दोन झाड लावून त्याला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करावे. आणि हे झाड कमीत कमी 200 वर्ष, 500 वर्ष, वडाचे झाड तर 1000 वर्षसुद्धा साक्षी देते. तर अशा प्रकारे या झाड लावून आपण आपलं नाव कीर्ती अमर करा. सर्वांना धन्यवाद.